हे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर दोनचे अ, शौचालय आहे. हे निर्लेखन केलेलं आहे साहेब गेल्या पाच सहा वर्षापूर्वीच, पण आत्तापर्यंत आज तागायत अ, जिल्हा परिषद पंचायत समिती बांधकाम विभागाला, त्याचबरोबर अ, लोकप्रतिनिधी यांच्याकडे आम्ही बऱ्याच वेळा पाठपुरावा केलो. अ, अजूनही आपल्याला अ, हे नाही. सध्या जवळजवळ पहिली ते पाचवीचे वर्ग असून दीडशेच्या जवळपास पट आहे. पट असून देखील ह्या ठिकाणी अशी अवस्था म- अ, शौचालय आणि मुतारीची आहे. आम्ही दोन युनिट, कारण त्या बदलापूरच्या घटनेनंतर अ, एक मुलामुलीसाठी स्वतंत्र युनिट असावं म्हणून सगळ्या लोकप्रतिनिधी प्रतिनिधी जिल्हा परिषदला वारंवार एक पाच ते सहा वर्ष मी पाठपुरावा करतो. या ठिकाणी आम्हाला कोणत्याही योजनेतनं का असेना, म्हणजे जिल्हा परिषद असो, म, नगरपालिका असो किंवा आमदार फंडातून असो, दोन शौचालयाची एक सुसज्ज या ठिकाणी अम, युनिट मंजूर व्हावेत आणि बांधकाम करून मिळावेत अशी मी विनंती करतोय. कारण ही तालुक्यातली एक मॉडेल स्कूल आहे आणि मॉडेल स्कूल असल्यामुळं पटसंख्या वाढते आणि इथं बऱ्याच शासकीय ज्या तालुक्यातल्या ब कार्यक्रम आहेत ते ह्या ह्या ठिकाणी आयोजित केले जातात. त्याचबरोबर ह्या ठिकाणी निवडणुकीचे काही बूथ आहेत. निवडणुकीचे एक आपल्याकडे चार ते पाच बूथ आहेत. तर इथं फार मोठी गैरसोय आहे आणि ही विद्यार्थ्यासाठी आणि मुली मुलांच्या सुरक्षेचा खूप मोठा प्रश्न आहे. तो तेवढा आम्हाला ह्या अ, कोणत्याही योजनेतनं जिल्हा परिषद असो, महाराष्ट्र शासनाच्या म आपल्याला मंजूर होऊन बांधकाम करून मिळावं अशी या ठिकाणी आम्ही पाठपुरावा केलेला आहे सर.
नाव साहेब तुमचं?
हा नदाफ सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा नंबर दोन, जत.
नमस्कार. प्रथम सर्व महापुरुषांना माझे वंदन. मी सुशील कांबळे. आज आम्ही जत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज या चौकातील दोन नंबर शाळेमध्ये आलेलो आहे. इथे यायचं कारण असं आहे की इथल्या अ, विद्यार्थी व विद्यार्थिनींची होणारी शौचालय मी इथं आलोय. ही बघा आज काय परिस्थिती आहे इथं. मुला मुलींना असं उघड्यावरती स- सू किंवा शी करायची पाळी आल्या. ही बघा ह्याची ह्या मुतारीची काय अवस्था आहे, काय परिस्थिती आहे. ह्याच्यामध्ये मुलांनी कसं सू किंवा शी केलं पाहिजे. आज अ, देशामध्ये, राज्यामध्ये, शहरी भागामध्ये किंवा गावखेड्याला काय प्रकार व्हायला लागलेत की लहान लहान मुलींवरती अन्याय अत्याचार व्हायला लागलेत. अशा गोष्टी घडत असताना ह्या ठिकाणी जर करता पहिली ते पाचवी या वर्गातील मुला मुलींनी जर असं ओपनली सू किंवा शीला बसावं, कोणीतरी एखाद्यानं यावं, त्याची नीतिमत्ता बदलावी किंवा एक घाण मानसिकता घेऊन जर इथं कोणी आला आणि काय अकस्मात जर प्रकार इथं घडला तर याला जिम्मेदार कोण?
शासन, लोकप्रतिनिधी, पालकवर्ग, शिक्षक वर्ग का तुम्ही आम्ही, कोण याला जिम्मेदार राहणार? इथं जी काय भोंगळ कारभार चालू आहेत, जी काय असं ज्या ठिकाणी गरजेच्या गोष्टी आहेत किंवा ज्या ठिकाणी गरज आहे अशा ठिकाणी काम न करता, निधी न देता किंवा तिथं सोय न करता बाकीच्या फालतूच्या ठिकाणी जो निधी दिला जातोय किंवा बाकीच्या गोष्टी ज्या काही अशा केल्या जातात ह्या बंद होऊन या ठिकाणी एक संडास बाथरूम मुलीसाठी, एक संडास बाथरूम मुलासाठी ही कोणीही कुठल्याही माध्यमातनं, भलेही ते आमदार फंडातनं असो किंवा तुमच्या जिल्हा परिषदमधनं असो किंवा महानगरपालिकेतनं असो किंवा आणि कुठल्या तरी एखाद्या नगरसेवकाच्या माध्यमातनं असो, ही झालं पाहिजे. आणि इथं चांगल्या प्रकारचं व्यवस्थित असं बाथरूम आणि संडास होऊन इथं ह्या विद्यार्थ्यांना सुरक्षित केलं पाहिजे. नसेल तर ह्या गोष्टीतून उद्याच्याला जर करता काय चुकीचा प्रकार घडला तर याला सर्वस्व जबाबदार लोकप्रतिनिधी असतील, जिल्हा परिषद असेल व शासन असणार आहे. अशा गोष्टी घडू नयेत आणि असं काही होऊ नये याची दखल घेऊन आपण इथं योग्य ते निर्णय घेऊन होता होईल तेवढ्या लवकर इथं शौचालय व संडास बांधून द्यावं अशी नम्रतेची आणि कळकळीची विनंती.